नमस्कार प्रेक्षको शिवन्या पाटील चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे आज आपण नवनाथ भक्तीसार अध्याय नववा पाहणार आहोत चला तर मग आजचा अध्यय पाहूया गोरक्षनाथांचा जन्म अयोध्येहून मच्छिंद्रनाथ निघाल्यानंतर मथुरा अवंती काशी काश्मीर प्रयाग गया आदी करून तीर्थे करीत करीत ते बंगालात ते गेले तेथे ते चंद्रगीर गावात उतरल्यावर भिक्षेस निघाला असता एका ब्राह्मणाचे घर दिसले ते पाहताच झाली आणि ते म्हणाले मागे मी भस्म मंत्रून दिले होते ते हेच घर का एचच्या यजमानबाईंचे नाव सरस्वती तिला मी बारा वर्षांनी परत येईन म्हणून सांगितले होते तिचा मुलगा कसा आहे तो पाहावा असा विचार करून तो त्या घराजवळ गेला व बाहेरून त्याने तिचे नाव घेऊन हाक मारली हाक ऐकून गा, ती बाहेर आली व गोसाई पाहून भिक्षा आणून घा घालू दिली तेव्हा खून पटवण्यासाठी त्याने तिला तिचे व तिच्या नवऱ्याचे नाव वगैरे विचारले त्यावरून तिने आपले नाव सरस्वती नवऱ्याचे नाव दयाळ व जात गौड ब्राह्मण वगैरे सर्व सांगितले तेव्हा त्यास खून पटले मग मुलगा कुठे आहे म्हणून त्याने तिला विचारले मला अजूनपर्यंत पुत्र झालाच नाही असे तिने उत्तर दिले हे ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाले तू खोटे का बोलतेस तुला पुत्र होण्यासाठी मी विभूती मंत्रून दिली होती ती काय झाली असे विचारताच ती घाबरली व आपण ती उकिरड्यावर टाकली हे वाईट केले म्हणून तिला पूर्वपश्चाताप झाला आता हा कानफाड्या माझी काय दशा करेल कोण जाणे आता मी काय करू ह्याने तर मला पक्के ओळखले असे विचार तिच्या मनात येऊ लागले आणि ती भांबावून गेले तशात मच्छिंद्रनाथ पुत्र दाखवण्यासाठी वारंवार तिला टोचित होताच नंतर ती त्या पायावर मस्तक ठेवून म्हणाली योगीराज माझा विश्वास नव्हता म्हणून मी तुम्ही दिलेला प्रसाद उकिरड्यावर टाकून दिला हा माझ्या अन्यायाची मला क्षमा करा त्यावेळी स्त्रियांचे कर्तृत्व सर्व प्रकारे अनर्थास कारण होते अशा अर्थाचे बहुत विचार मचिंद्रनाथांच्या मनात आले ह्या बाईच्या नादी लागल्यामुळे त्यावेळी आपला मूर्खपणा झाला असे त्याला वाटले पुत्र प्राप्तिस्तव सूर्याच्या वीर्याने अभिमंत्रण करून दिलेल्या भस्माची धुळधानी झाल्याने त्या त्यासरुखसरुख लागली ते भस्म फुकट न जाता त्याला देह झालाच पाहिजे असे वाटून ते भस्म कोठे टाकले त्याचा तपास करावा म्हणजे काय अवस्था झाली आहे ते कळेल असा विचार मनात आणून तो म्हणाला माते जसे व्हायचे तसे घडून गेले तुझवर जरी मी आता रागावलो तरी माझ्या पदरात काय पडायचे होणारी गोष्ट होऊन गेली आता इतके तरी कर जेथे जे भस्म टाकले होतेस ती जागा मला दाखव म्हणजे झाले मच्छिंद्रनाथाने असे म्हटल्यावर तिची भीती उडाली मग जेथे भस्म टाकले होते तो मोठा उंच गोवाराचा ढीग त्यास दाखवून तेथेच भस्म टाकले असे ती म्हणाली ती जागा पाहिल्यावर त्याने मुला हाक मारली की हे hey, प्रतापवंता हरिनारायणा सूर्यसुता तू जर गोवरात असलास तर तू बाहेर निघ तुझा जन्म येथे झाला व आज बारा वर्ष यात राहिलास म्हणून तुझे नाव गोरक्ष असे ठेवले आहे यास्ताव हे गोरक्षनाथा तू आता उशीर न लावता बाहेर ये इतके शब्द ऐकताच उकिरड्यातून शब्द आले की गुरु राया मी गोरक्षणात आत आहे पण गोवराची रास मोठी असल्यामुळे बाहेर निघता येत नाहीये यास्तव गोवर एका बाजूस करून मला बाहेर काढावे नंतर खाच उकरून गोरक्षणातच बाहेर काढले तो ते जो जो पुत्र बाहेर येता सूर्यासारखा प्रकाश पडला तेव्हा सरस्वतीस फार पश्चाताप झाला असा पुत्र आपल्या हातून गेला म्हणून तिला तळमळ वाटू लागली ती रडू लागली तेव्हा मच्छिंद्रनाथाने तिला सांगितले आता रडतेस कशाला तो मुलगा तुझ्या नशिबी नव्हताच मग तो तुला कोठून प्राप्त होणार आता तू येथून जा कारण माझा कोप प्रत्यक्ष अग्निप्रमाणे आहे तो ब्रह्मादिकांना देखील सहन होण्यास कठीण आता व्यर्थ न खेद करता आज जा नाही तर शाप मात्र घेशील ते भाषण ऐकून ती घाबरली व मुकाट्याने पाया पडली आणि घरी निघून गेली पुढे गोरक्षनाथ गुरुच्या पाया पडला त्यास मच्छिंद्रनाथाने प्रसन्न होऊन उपदेश केला व आपला वरदहस्त ठेविला आणि त्यास नाथ दीक्षा दिली नंतर तो त्यास घेऊन तीर्थयात्रेस निघाला मच्छिंद्रनाथ तीर्थे करता हिंडत असता जगननाथास जाण्याच्या वाटेवर एक कनकगिरी म्हणून गाव लागले तेथेताच तो क्षुधेने व्याकुळ झाल्यामुळे त्याने पाठवले तो गोर भिक्षा मागित असता एका एक ब्राह्मणाच्या घरी गेला त्या दिवशी त्या ब्राह्मणाकडे पितृतीत होती म्हणून चांगली चांगली पक्वाने केली होती तेथे ते जाऊन गोरक्षनाथाने अलग शब्द केला तो ऐकून घरधनीन बाहेर आले तिने त्याच्या त्या गंभीर भव्य व तेजस्वी चेहऱ्याकडे पाहताच हा कोणीतरी योगी असावा असा तिचा विचार मनात आला त्यावेळेस तिने त्या सर्व पदार्थ वाढले घवघवीत पान दिले अनेक पदार्थ पाहून गोरक्षास समाधान वाटले व तिला आशीर्वाद देऊन तो निघून गेला पोटापुरती बेगमी झाली असे पाहून तो जास्त न फिरता माघारी गेला व ती भिक्षा त्याने गुरुपुढे ठेवली षड्रस पक्वानाने भरलेले पात्र पाहून गुरुचा आनंद झाला मग तो जेवयास बसला त्या अन्न स्वादिष्ट लागल्यामुळे मच्छिंद्रनाथाने प्रीतीने जेवला त्या योगाने त्याचे पोट भरले तरी त्याचा त्या पत्रातील वड्यावर हेतू राहून गेला तेव्हा त्याने गोरक्षनाथाकडे पाहिले त्याने काय इच्छा आहे ते कळवावी अशी विनंती केली त्यावर तो म्हणाला वड्यावर माझे मन गेले आहे तो जर आणखी एक असता तर चांगले झाले असते गुरुने आपली वासना वड्यावर आहे असे सांगताच मी आता जाऊन वडे घेऊन येतो असे बोलून गोरक्षनाथ पुन्हा त्याच घरी गेला व गुरुकरता त्या बाईपाशी आणखी वडी मागू लागला तेव्हा ती म्हणाली गुरुचे नाव कशाच घेतोस तुला पाहिजेत असे म्हण ना हे ऐकून त्याने तिला सांगितले खरोखर मला नकोत मी गुरुजींची इच्छा पूर्ण करण्यासाठी वडे मागून नेत आहे तेव्हा ती म्हणाली अरे तुला बैरागी समजून मी भक्तिपूर्वक पुष्कळ पदार्थ घालून चांगले घवघवीत पान वाढून दिले तू फिरून आलास असे उत्तम अन्न वारंवार फुकट मिळते काय हे तिचे शब्द ऐकून गोरक्षनाथ म्हणाला मी तुला जे मागशील ते देतो पण गुरुची इच्छा पूर्ण करण्याकरता मला वडे दे हे ऐकून त्याची परीक्षा पाहण्याकरता तिने त्याचा एक डोळा मागितला तेव्हा गरुष्णा लागलीच डोळ्यात बोट घालून आपले बुबुळ काढले व ते तिच्या हवाली करून लागला तेव्हा डोळ्यातून रक्ताची धार व्हावू लागली ते साहस कृत्य पाहून तिने तोंडात बोटे घातली तिची छाती दडपून गेली तिला त्याचा ती फारच कळवळा आला ती पाच सात वडे घेऊन बाहेर आली व ते त्याच्या पुढे ठेवून हात जोडून म्हणले महाराज मी सहज बोलले माझ्या अन्यायाची मला क्षमा करा दुसऱ्याकरता तुम्ही साधू अनेक प्रकारचे क्लेश आपल्या जीवास करून घेता वगैरे त्यास म्हटल्यावर गोरक्ष म्हणाला तू का खंती होतेस वड्यांचा मोबदला मी तुला डोळा दिला तेव्हा ती म्हणाली मजवर कृपा करून भुबळासह अन्य घेऊन जा व माझे अन्याय पोटात घाला मग गोरक्षनाथ तिचे समाधान करून बुबुळ व वडे घेऊन निघाला व परत कुरुकडे आला त्याने डोळ्याचे व्यंग दिसण्यात येऊ नये म्हणून पट्टा बांधला मग पट्टा बांधण्याचे कारण गुरुने विचारले परंतु ते ऐकून त्याला दुःख होऊन तो वडे खाणार नाही व त्याची इच्छा तशीच राहून जाईल म्हणून त्याने पट्टा सहज बांधला म्हणून सांगितले पण गुरुने डोळा दाखवण्यासाठी हट्ट केला तेव्हा गोरक्षाने झालेला सर्व प्रकार कळविला व अन्यायाची क्षमा करण्याकरता विनंती केली मग मा बुबुळ मागून घेऊन मच्छिंद्रनाथाने मंत्र म्हटला व नाथाच्या डोळ्यात तो बसून डोळा पूर्ववत केला मांडीवर बसून त्याच्या तोंडावरून हात फिरवला नंतर उभयंतांनी भोजन केले ते तेथे महिनाभर राहून मच्छिंद्रनाथने त्या सर्व साबरी विद्या शिकवली आणि अस्त्र निपुण केले तुम्हाला माझ्या चॅनेलचे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनेलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद